कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न. कुस्ती हा श्वास आणि कुस्ती हाच ध्यास समजून ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य कुस्ती या खेळासाठी दिलं, ज्यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे 26 वर्ष खजिनदार आणि 2 वर्ष उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं, असे कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खोपोली येथे राजाराम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास या नोंदणीकृत संस्थेच्या वतीनं दरवर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं जातं. याही वर्षी स्पर्धेचं आयोजन खोपोलीत महाराजा हॉलमध्ये केलं गेलं. स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यातून 200हून अधिक कुस्तीगिरांनी सहभाग घेत आपल्या कौशल्याचं प्रदर्शन केलं आहे. ही स्पर्धा 14 आणि 17 वर्ष वयोगटातील मुले आणि मुली तसेच वरिष्ठ गट पुरुष आणि महिला अशा 6 गटांमध्ये खेळवण्यात आली. विजेत्या खेळाडूंना रोख पारितोषिक, मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. संकुलाचे संस्थापक अध्यक्ष राजाराम कुंभार, सचिव जगदीश मराजे यांचे विशेष कौतुक करत भविष्यात संकुलासाठी कोणत्याही स्वरूपाची मदत करणार असल्याचं अभिवचन देत सर्वांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हिरे, खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, युवा उद्योजक विक्रम साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप म्हाळप, डॉक्टर ॲडव्होकेट जयेश ताडवे. स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हिरे, खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, युवा उद्योजक विक्रम साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, ॲडव्होकेट जयेश तावडे, गजानन हातमोडे, पिरंगुट पुणे येथून आलेले बाळासाहेब गोळे, चांगदेव पवळे, रमेश पवळे, मोहन निकटे, संतोष डगडे, प्रकाश पवळे, महादेव अण्णा गोळे, हनुमंत कुंभार, शिल्पा मोदी, भावेश रावल, तानाजी चव्हाण, दत्तात्रय पालांडे, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, संजय.
या ठिकाणी सोहेल.
फक्त एकच बोल.